लाडक्या बहिणींनो, दिवाळीच्या निमित्ताने आता संपूर्ण हप्त्याची रक्कम तुमच्या खात्यात थेट जमा केली जाणार आहे. त्यामुळे काळजी किंवा चिंता करण्याची काही गरज नाही. दसऱ्यानंतर सरकारनं स्पष्टपणे सांगितले आहे की आता सप्टेंबरचा हप्ता पंधराशे रुपये, ऑक्टोबरचा हप्ता पंधराशे रुपये, एकूण तीन हजार रुपये थेट खात्यात जमा होणार आहेत. मंत्रिमंडळाच्या बैठकीत आदितीताई तटकरे आणि एकनाथ शिंदे यांनी ही माहिती दिली आणि सांगितले की पैसे कोणत्या जिल्ह्यांमध्ये वाटप करायचे आहे त्याची यादी तयार केली आहे. ती यादी देखील आम्ही पुढे तुम्हाला दाखवणार आहोत. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑलवर ठेवा, जेणेकरून लाडकी बहीण योजनेबाबतचे सर्व अपडेट तुम्हाला रोज सर्वात आधी मिळतील. लाडक्या बहिणींनो, आता आपण पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यात हप्ता सर्वात आधी जमा होणार आहे, तसेच कोणत्या आठ बँकांमध्ये पैसे प्रथम जमा होतील त्याची यादीही तुम्हाला दाखवणार आहोत. त्यामुळे सगळ्या माहितीला नीट लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवर ठेवा आणि तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये लिहा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळणार आणि पैसे कधी वाटप होणार त्याची माहिती तुम्हाला लगेच मिळू शकेल. खरंच अखेर बहिणींना आनंदाची बातमी मिळाली आहे. मी तुम्हाला दोन दिवसांपूर्वीच सांगितलं होतं, काळजी करू नका, कारण सरकार हप्त्याचा निर्णय आज किंवा उद्या घेणार आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा विषय चर्चेत आहे आणि जसा निर्णय सरकार घेईल तसेच दोन्ही हप्त्यांची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा करण्याचं नियोजन सरकारने केले आहे. अखेर निर्णय पूर्ण झाला आहे. सरकारने आता एकवीस जिल्ह्यांची यादी तयार केली आहे जिथे पैसे सर्वात आधी जमा केले जाणार आहेत. या एकवीस जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर थेट पैसे जमा केले जातील. त्याचसोबत आठ बँकांची यादीही जाहीर करण्यात आली आहे. जर तुम्ही या एकवीस जिल्ह्यांपैकी कोणत्याही जिल्ह्यात असाल किंवा या आठ बँकांपैकी कुठल्या एका बँकेत खाते असाल तर तुमच्या बँक खात्यात दोन्ही हप्त्याची रक्कम एकत्र म्हणजे तीन हजार रुपये थेट जमा होईल. म्हणजेच आता तुम्हाला काळजी किंवा चिंता करण्याची काही गरज नाही, पैसे लवकरच खात्यात येणार आहेत. तर चला आता पाहूया की हे एकवीस जिल्हे कोणती आहेत जिथे दोन्ही हप्त्याचे पैसे जमा होतील. त्याची संपूर्ण यादी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सरकारने आता थेट लाडक्या बहिणींसाठी हप्त्याचे वाटप नियोजन केले आहे. सप्टेंबर महिन्याचा पंधराशे रुपये हप्ता जाहीर केला गेला आहे. मग उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले की काही बहिणी नाराज होऊ नयेत, कारण सप्टेंबरचा हप्ता थोडा उशिराने मिळाला आहे. त्याचवेळी एकनाथ शिंदे यांनी ऑक्टोबरचा हप्ता पंधराशे रुपये देखील जाहीर केला आणि म्हणाले की दिवाळीच्या निमित्ताने आता दोन्ही हप्त्यांची रक्कम एकत्र म्हणजे तीन हजार रुपये बहिणींना दिली जाईल. त्यासाठी त्यांनी एकवीस जिल्ह्यांची यादी अधिकाऱ्यांकडे पाठवली आहे. आता हे अधिकारी पैसे वाटप करण्याचं काम सुरू करणार आहेत आणि ह्या एकवीस जिल्ह्यांमध्ये हप्ते थेट जमा होणार आहेत.
लाडक्या बहिणींनो, आता फक्त दोन तीन मिनिटं वेळ काढा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक बघा. तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीत आहे का नाही ते लगेचच स्पष्ट होणार आहे. सरकारने ठरवलं आहे की सुरुवातीला एकवीस जिल्ह्यात हप्ते जमा होतील, त्यानंतर बाकी जिल्ह्यांमध्ये देखील हप्त्यांचं वितरण सुरू होईल. पण लक्षात ठेवा, फक्त ज्यांचं नाव पहिल्या यादीत आहे त्यांना दोन्ही हप्त्याची रक्कम तीन हजार रुपये मिळेल, अन्यथा फक्त पंधराशे रुपयेच हप्त्याप्रमाणे जमा होतील. म्हणजेच सरकार दोन महिन्यांचे हप्ते देते म्हणून लगेच तीन हजार रुपये मिळतील असं नाही. त्यासाठी तुम्हाला सरकारने सांगितलेली एक आवश्यक प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. लाडक्या बहिणींनो, राज्य सरकारने आता एक महत्त्वाचं काम सांगितलं आहे. जर तुम्ही हे काम पूर्ण केलं तर तुमचं नाव पहिल्या यादीत येईल आणि पहिल्या यादीतील बहिणींच्या बँक खात्यात थेट दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा केले जातील. काल ज्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यांनी सरकारने सांगितलेलं काम केलं आणि त्यांचं नाव आता पहिल्या यादीत आलं आहे. त्यामुळे त्यांना सर्वात आधी हप्ता मिळणार आहे आणि आता जास्त रक्कम म्हणजे तीन हजार रुपये देखील जमा होऊ लागली आहे. तर चला, आता मी तुम्हाला ती आवश्यक प्रक्रिया काय आहे ते सांगतो. त्यापूर्वी पाहूया की कोणत्या एकवीस जिल्ह्यांमध्ये हप्ता वाटपाला सुरुवात झाली आहे आणि या एकवीस जिल्ह्यांची यादी कोणती आहे ती तुम्हाला पुढे सांगतो. कोणालाही काळजी करण्याची गरज नाही. हा पहिला टप्पा एकनाथ शिंदे यांनी जाहीर केला असून बँक खात्यात हप्त्याचे वाटप सुरू झाले आहे. अखेर सरकारने एकवीस जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे आणि त्या जिल्ह्यांमध्ये थेट अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत की प्रत्येक बहिणीच्या खात्यात दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये लगेच जमा करा. एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट सांगितले की कोणत्याही बहिणीने म्हणू नये की आम्हाला हप्ता मिळाला नाही किंवा दोन हप्त्याचे पैसे तीन हजार रुपये आले नाहीत. यामुळे अधिकारी लगेच कामाला लागले आणि बहिणींना लवकरात लवकर हप्ते मिळू लागले. बँक खात्यात पूर्ण रक्कम जमा होत असल्यामुळे लाडक्या बहिणी देखील अत्यंत आनंदी आहेत. ही सर्वात मोठी आणि दिलासा देणारी बातमी सर्व लाडक्या बहिणींसाठी आली आहे. आता एकवीस जिल्ह्यांमध्ये तीन हजार रुपयांच्या हप्त्याचे वाटप पूर्णपणे नियोजित झाले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री devendrafadnavis आणि अजितदादा यांनी स्पष्ट सांगितले की दिवाळीच्या निमित्ताने लाडक्या बहिणींसाठी हे मोठं गिफ्ट आता दिलं जाणार आहे. यावेळी लाडक्या बहिणींची भाऊबीज देखील गोड केली जाईल अशी घोषणा करण्यात आली आहे. आता यादी पाहूया. तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही हे पाहण्यासाठी फक्त दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला आता एकवीस जिल्ह्यांची यादी दाखवणार आहे. तुमचा जिल्हा असल्यास तुमच्या बँक खात्यात सर्वात आधी पैसे जमा होतील. पहिला जिल्हा जाहीर झाला आहे पुणे जिल्हा. पुण्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर सप्टेंबरचा पंधराशे, ऑक्टोबरचा पंधराशे म्हणजे एकूण तीन हजार रुपये जमा केले जातील. त्यामुळे बहिणींना काळजी किंवा चिंता करण्याची काही गरज नाही. तुम्हाला पहिल्या यादीत नाव येण्यासाठी फक्त दोन सोपी कामे करायची आहेत. जर तुमचं नाव पहिल्या यादीत आलं तर तुम्हाला दोन हप्त्यांचे तीन हजार रुपये थेट मिळतील.
ही रक्कम दिवाळी भेट आणि भाऊबीज निमित्ताने तुमच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. चला आता पाहूया पुढील जिल्ह्यांमध्ये हप्ते कधी कधी जमा होत आहेत. तुम्हाला यादी लक्षपूर्वक पाहावी लागेल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आलेल्या माहितीनुसार मंत्रिमंडळाची बैठक पूर्ण झाली आहे आणि संपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. पहिला टप्पा हप्त्यांचे वाटप सुरू करण्यास मंजुरी मिळाली आहे. सरकारने अधिकाऱ्यांकडे एकवीस जिल्ह्यांची यादी पाठवली आहे. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव या यादीत असेल तर तुमच्या खात्यात सर्वात आधी हप्ता जमा होईल. यादीत दुसरा जिल्हा जाहीर झाला आहे, जळगाव जिल्हा. जळगावमधील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात दोन्ही हप्त्यांचे पैसे तीन हजार रुपये थेट जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला आता काळजी करण्याची काही गरज नाही. चला आता पाहूया पुढील जिल्हे कोणते आहेत आणि त्यामध्ये हप्ते कधी जमा होतील. आलेल्या माहितीनुसार पुढचा जिल्हा आहे हिंगोली जिल्हा. हिंगोलीमध्ये सप्टेंबर महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये भाऊबीज भेट म्हणून आता थेट बहिणींच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तसेच ऑक्टोबरचा दिवाळी हप्ता पंधराशे रुपयेही थेट खात्यात जमा केला जाईल. त्यामुळे हिंगोलीच्या बहिणींना देखील पूर्ण तीन हजार रुपये मिळतील. तुम्हाला जर दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये हवेत तर आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक बघावा लागेल. अन्यथा तुमचं नाव पहिल्या यादीत नसेल तर फक्त सप्टेंबरचा पंधराशे रुपयांचा हप्ता मिळेल आणि तो देखील उशिरा मिळू शकतो. आता आलेल्या माहितीनुसार पुढील जिल्ह्यांचा यादी, पैसे किती कोटी रुपयांमध्ये कोणत्या वेळेस जमा होणार, दुपारी की रात्री, आज की उद्या याची सविस्तर माहिती मिळणार आहे. त्यामुळे फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि तुमच्या जिल्ह्याबाबत सर्व अपडेट्स नीट समजून घ्या. जर तुम्ही जालना जिल्ह्यातील आहात तर तुमच्या बँक खात्यात पूर्ण हप्त्यांची रक्कम थेट जमा होईल. त्यामुळे आता काळजी करायची काही गरज नाही, पैसे निश्चित मिळणार आहेत. लाडक्या बहिणींनो, ही एक सर्वात मोठी आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी आहे. जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सप्टेंबरचा पंधराशे आणि ऑक्टोबरचा पंधराशे रुपये, एकूण तीन हजार रुपये आता थेट जमा होणार आहेत. त्यामुळे काळजी करण्याची किंवा चिंता करण्याची काही गरज नाही. यामागे कारण असे की राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी सर्व लाडक्या बहिणींना लाभ मिळावा यासाठी मोठा निर्णय घेतला आहे. त्यामुळे हप्त्याची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा होईल. हे एक महत्त्वाचे आणि दिलासा देणारे सरकारचे निर्णय आहे. पुढे पाहूया की पैसे वाटप होणारे पुढील जिल्हे कोणते आहेत आणि त्या जिल्ह्यांमध्ये कधी आणि किती वाजता पैसे जमा होतील. आता स्पष्टपणे माहिती अशी आहे की हप्ते पूर्ण मिळणार आहेत. तीन याद्या जाहीर झाल्या आहेत आणि तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीत आहे का ते तपासू शकता. जर नाव यादीत असेल तर समजा पैसे तुमच्या खात्यात आले आहेत. सरकारने डीबीटीसाठी तीन हजार कोटी रुपये राखून ठेवले आहेत आणि हे पैसे थेट सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. कोणीही काळजी किंवा चिंता करत बसू नका. आठ बँकांमध्ये हप्ते जमा होणार आहेत आणि यादी स्पष्टपणे जाहीर झाली आहे.
सर्वप्रथम एस बी आय बँकेत खातं असलेल्या बहिणींच्या बँक खात्यात हप्त्याची रक्कम जमा होईल. सर्वात आधी हप्ता मिळेल. त्यानंतर एच डी एफ सी बँकेत खातं असलेल्या बहिणींच्या खात्यातही पूर्ण रक्कम थेट जमा होईल. त्यामुळे काळजी किंवा चिंता करण्याची काही गरज नाही. प्रत्येक बहिणीला चांगला दिलासा मिळणार आहे. पुढील जिल्हा अकोला आहे. अकोला जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात सप्टेंबरचे पंधराशे, ऑक्टोबरचे पंधराशे असे तीन हजार रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे सर्व बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. यानंतर पोस्ट बँकेत खातं असलेल्या बहिणींचा हप्ता देखील लवकर जमा होईल. सरकारने निर्देश दिला आहे की डायरेक्ट रक्कम बहिणींच्या खात्यात जमा केली जाईल. काही ठिकाणी काही अफवा पसरल्या होत्या की लाडकी बहीण योजना बंद होणार आहे, पण एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्ट सांगितले की अफवा चुकीची आहे, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. पुढील जिल्ह्यांची यादी आणि हप्त्याचा वेळ येणाऱ्या व्हिडिओत दाखवला जाईल. तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करा. तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ इतर बहिणींपर्यंत शेअर करा, ज्यामुळे त्यांचा फायदा होईल. आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लिंक करून पहिल्या यादीत नाव असेल तर सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे हप्ते शंभर टक्के खात्यात जमा होतील. तर लाडक्या बहिणींनो, पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.